जिल्ह्यातील एकाच परिवारातील 86 सदस्यांना कुणबीचे जात प्रमाणपत्र मिळाल्याची माहिती समोर आली आहे. बुधवार 7 फेब्रुवारी रोजी सकल मराठा समाजाचे नेते माऊली पवार, राजन जाधव, प्राध्यापक गणेश देशमुख यांच्या हस्ते लोकरे कुटुंबातील सर्वांना प्रमाणपत्र देण्यात आले. लऊळ, तालुका माढा येथील लोकरे कुटुंबाच्या स्वगृही हा प्रमाणपत्र वितरणाचा कार्यक्रम पार पडला. एकाच कुटुंबातील एवढ्या सदस्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळाल्याची ही राज्यातील पहिलीच घटना आहे. लोकरे कुटुंबाची कागदपत्रे तपासताना 1859 मधील दस्तऐवजावर त्यांची कुणबी नोंद आढळली होती. त्यानंतर लोकरे कुटुंबातील नंदकुमार वामन लोकरे यांनी प्रमाणपत्रासाठी सातत्याने पाठपुरावा करून तहसील कार्यालयातून कुटुंबातील सर्वांचेच कुणबी प्रमाणपत्र काढून घेतले. त्या सदस्यांचा पूर्ण आहेर देऊन सकल मराठा समाजाच्या वतीने सन्मान करण्यात आला. यावेळी उपस्थित लोकरे कुटुंब आणि नातेवाईकांनी घोषणा देऊन आनंद व्यक्त केला. सर्वांनाच कुणबीचे प्रमाणपत्र मिळाल्याने लोकरे कुटुंबाने आनंद साजरा केला. परंतु मराठा समाजाने कुणबी नोंद आढळलेल्या कुटुंबांना अशा प्रकारे प्रमाणपत्र मिळावे म्हणून प्रत्येक वाडा वस्त्यांवर जागृती करायला सुरुवात केली आहे. सर्वांनी यापुढे कुणबी प्रमाणपत्र काढताना लोकरे कुटुंबाचा आदर्श डोळ्यासमोर ठेवावा, असे आवाहन सकल मराठा समाजाचे माऊली पवार, राजन जाधव, प्राध्यापक गणेश देशमुख यांनी केले आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.